नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. इकडे बघा कसं आमच्या गावाकडं पोरांचा खेळ कसा चाललाय बघा. ए शिवम खेळत असतो का शिवम?
शिवम.
<laughs> चला बघा, तुम्हाला दाखवल्या त्या दिवशी शेंगा, आज काढल्या त्या शेंगा. हे बघा कालोनाला शेंगा काढल्या त्या. अजून पिला कुठे ठेवल्या शेंगा? शेंगा कुठे त्या? खेळायला नाही घ्यायच्या बाय, मोडून टाकतात. काढल्या दोन चार शेंगा, अजून वरती पण आहेत, पण ते काढायलाच आहे ना, त्या आहेत वरती, पण जरा काठी आणावं लागेल. आणि ते शेवग्याचं कसं असतं, ते हात लावला की तुटतं, या असं पडलं की तुटतं, त्याच्यामुळं भीती वाटते काढायचे पण. त्याच्यामुळं मग हाताला येते आणि तेवढं काढले ते. काय आता येईन तीन ते हाताला ये नाही, मग काय करायचं. औ चिक्कूला म्हणलं आहे का बघा, हे तर इथे चिक्कू आले बरं का चांगला, अजून पिकलं नाही ते, पण लय भारी आता अशी लागायला लागलं. त्याला पाणी देणार कोणी, त्याच्यामुळे ते व्यवस्थित लागणार. केळं पण लागले आता पिकायला बरं का, तशी केळं पण लागलेत पिकायला. चाललंय बघा वातावरण आमचं इकडचं कसं आहे. मका चालली सोलायची. मी आताच उठली, म्हणलं गुरांचं पाणी तापवायला आणि पाणी तापवायला पण काहीतरी न्यायला लागल, त्याच्यामुळे मग मी उठली. ही दोघं बसलेत अजून सोलत. लय पसारा पडला, ते चाललाय काढायचा, काय माहिती आता कधी निघतोय आणि कधी नाही. आता ते घरची घरी निघतो का बायका लावायला लागतात काय माहिती. अजून तर काय आम्ही एक बी बाय लावली नाही, बघू मग गरज पडली तर लावू, नाही तर मग घरचे घरी. आता हे दोघं हे असलं घरी मग काढतात. व तुला दाखवू वय बघा, अयू छान छान, त्यांना दाखवा
बाबा.
बघा बघ बघा.
दादा. दादा.
दादा नाही इथं. खेळ चाललाय, लय आनंद कशात बी पोरांना. घरी बी सारखं तिला बसू वाटत नसं, आलंय रानात आपलं खेळायला. मी चालली होती घरीच, तर आलंय इकडं.
मामा.
व इकडं की का नाही ग बाबा माझी लाडू, इकडं बघ ग. हम्म लाडू इकडं बघा. पिलू हक हक काय हक इकडं बघ की. म्हणलं काढा थंबनेलला फोटो काढला, म्हणजे आपलं हे थंबनेल असलं की चांगलं दिसतं. शेंगा काय काय तर वाळून गेल्या बघा, काढणं पण नाही झालं. पिल्या काळा जार होशील रे, त्या राखात खेळू नको, चल घरी, मी घरी चालली आता.
जाऊया, पाण्याचं पण काय तर ठेवायचंय आणि पोरांना पण घरी घेऊन जाऊया. शेंगा दे बाबू, नेऊन दे शेंगा घरी. कुठे आहेत शेंगा? पिल्या शेंगा कुठे ठेवल्या? पोरांचं काय काय पण खेळ चालतोय सारखाच. चल पिलत आहे घरी, तू चल घरी, चला घरी. येत आहे ना? चला धरा इथं, चला घरी. टिचू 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 टिचू, गडी आमचा, गडी आमचा, गली चालला, गली चालला गडी आमचा. चला चला लवकर, आला आला गडी. येत आहे का इथनं यायला? चला, नाही पडत. चला दमानी दमानी. आता हिथनं थांबा, थांब, हिथनं उडी खायला लागल. थांबा, हिथनं उडी खायला लागल. थांब मी नेते. हां चला थांब. अशा आलो उडी खाऊन आपण आलो. अंजीरचं झाड आहे आमचं इकडं, त्याला चांगले अंजीर लागले होते, पण आता आम्ही खाऊन खाऊन काहीच नाही राहिलो. आणि त्यात पक्ष्यांनी बी खाल्ली आणि आम्ही बी खाल्ली. ही बघा असं लागलं होतं ह्याला, लय भारी होती आणि गोड पण आहे ते, पण पक्षीच खात्यात आहे ते. असं थोडंसं पिकल्यासारखं झालं ना, आम्ही परत बघायला येतो तर तोपर्यंत पक्षीच खाऊन टाकतात. आणि इकडं हात घेतोय बघा त्याला किती शेंगा लागल्या ते. त्याची पण शेंगाची पण भाजी छान होती आणि फुलाची पण भाजी छान होती त्याची. मला तर फुलाची आवडते. आ आणा की, जा की. फुलाची पण भाजी छान होती म्हणून म्हणलं. वा वा, चला पाय टाक तिकडं. उय्या, कळतंय कळतंय कळतंय, अव कळतंय की तुम्हाला बी. चले तिने आवरलंय तोपर्यंत गायींचं म्हणलं पटकन आपलं पाणी तापवाय आणावं काहीतरी, आणि पाणी तापवायचं ठेवून मग पोरांचं बघायला लागेल, कारण दुपारनी पोरांनी काही जेवलं नाही ती. आता लवकर चारावं लागेल, त्याच्यामुळं मग आले पटकन घरी. थांब थांब, नाही कुठं चालली मी, शेंगा ठेवती घरात. अव व व व नाही कुठं गेली मी, नाही कुठं गेली. तुमचा झाला का चहा पाणी? आम्हाला सांगा चहा पाणी झाला का तुमचा? आमचं तर अजून झालं नाही चहा पाणी. आता आम्ही चहा पाणी करणार आहे. कशाला कच्चीच तोडून आणली, बारकीच आहे अजून ती. का त्याची भाजी करायला तर येईल का? आलं बाया घरी. चला आपण पाणी तापायला काहीतरी घेऊन येऊ.
अजिबात शहाणा नाही आमचा पिल्लू बरं का, लय वेड्यासारखा करतो, लय वेड्यासारखा म्हणजे लय वेड्यासारखा. हे पण गेले तर आज कामावर, त्यांच्या बरोबर पण व्हिडिओ काढायला खूप दिवस झालं व्हिडिओज काढला नाही, त्यांच्याबरोबर मला पण नाही जाणं झालं रानात. आणि ते पण घावले नाहीत आता ह्या पंधरा वीस दिवसात ना, त्यांना दररोज कामं होती आणि घरी पण लोड होता कामाचा, त्याच्यामुळं काय व्हिडिओ दररोज काय पडलेच नाहीत आमचे, असे दिसाड पडत होते कधी कधी, त्याच्यामुळं. नाहीतर माझे दररोज व्हिडिओ असतात, पण आता पडतात कधी कधी कामाच्या ह्याच्यातनं होतच नाही. आणि आपलं गावाकडचं जीवन आहे, आम्ही शेतकरी, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना तर किती पण वेळातनं वेळ काढावा लागतो या, आणि तरी पण निघत नाही, काय करायचं, खूप वाईट वाटतं आपला व्हिडिओ निघाला नाही काय, पण नाही इलाज असतो, काढावंच लागतंय, करावंच लागतंय. तर चला बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या आत्याबाई बी आल्या, चालले ते काढायला कोथिंबीर थोडीशी भाजीला आणायला, कोथिंबीर संपली घरातली, म्हणलं आणा मग आता मला पण इथं काम आहे आणि पोरं पण राहायचे नाहीत, त्याच्यामुळं मग आता मी पण नाही जात, जायचं होतं पण आता जाऊ द्या. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.